प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये आता हर्षला अटक होणार आहे. पण हर्षला अटक होण्यामागे सावनीचा हात आहे हे त्याला समजल्यावरती तो सावनीच्या विरोधात होणार आहे आणि मुक्ता आणि सागर यांचा आता एक रोमॅन्टिक लाईफसुद्धा सुरू होऊन एक आपल्याला महत्त्वाची गुड न्यूज पण मिळणार आहे. नक्की सगळं कसं घडलंय, काय घडलंय, सगळं सगळं पाहूया. इकडे आता आदित्य खूप उदास असतो आणि सागर त्याला समजवत असतो, बाळा तू इतका विचार करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, चला बरं आपण सगळ्यांनी आतमध्ये जाऊया. यावरती मग आता मुक्ताला कळतं की किती काही झालं ना तरी आदित्य सावनीसोबत अटॅच आहे. त्यावरती सई आता सांगते, सावनी मम्माला अटक करतील ना पोलीस, शिक्षा देतील ना? यावरती तो विषय टाळण्यासाठी मुक्ता म्हणते, सई माऊ पोलीस पोलिसांचं बघून घेतील, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस बरं, चला आता आपण सगळ्यांनी आत जाऊया. असं म्हणत आदित्यला खुश करण्यासाठी आता इकडे सागर त्याला जवळ घेतो, जवळ घेऊन त्याला आता समजवण्याचा प्रयत्न करत असतो. बरं हे सगळं चालू असताना इंद्राला अजूनही कळालेलं नसतं की मुलं सुखरूप आहेत किंवा नाहीत आणि त्यामुळे ती खूप चिंताग्रस्त असते. चिंताग्रस्त इंद्रा आता इकडे तिकडे एऱ्याझाऱ्या घालत असताना तिला स्वाती सांगते, मम्मी तुझा पाय आत्ता कुठे बरा झालाय, म्हणजे मुरगळलेल्या पायाला इतका ताण देऊ नकोस, अशी काय करतेस तू, एका ठिकाणी बस ना. यावरती इंद्रा चिडते आणि नाही, जोपर्यंत माझी मुलं माझ्या समोर येत नाहीत ना, सागऱ्या त्यांना घेऊन येत नाही तोपर्यंत काही झालं तरी चालेल, मला चैन पडणार नाही. तितक्यात तिथे लकी येतो आणि मम्मी तू टेन्शन घेऊ नको, दादूसचा फोन आलेला, दोन्ही मुलांना घेऊन तो कोणत्याही क्षणी पोहोचेल आत्ता. असं म्हटल्यावर ती इंद्रा खूप खुश होते, काय दोन्ही मुलं सापडली? यावरती लकी म्हणतो, हो मम्मी दोन्ही मुलं सापडलेत. तोपर्यंत चौघजण आतमध्ये एंट्री करतात. त्यांना पाहून इंद्रा इतकी खुश होते, माझी पोरं माझी पोरं असं म्हणत त्यांना आता जवळ घेते. कुठे गेला होतात तुम्ही? यावरती मग आता स्वाती म्हणते, काय झालं होतं, कुठे गेलेले ही दोघं? यावरती सागर सांगतो, किडनॅप केलं होतं त्यांना. यावरती आता इकडे त्या माणसांनी किडनॅप केलं, कोणती माणसं होती असं स्वाती विचारल्यावरती इकडे सागर सांगतो, त्या माणसांना हँडल करणारी सावनी होती. आता मात्र इकडे इंद्रा चिडते आणि त्या सावनीच्या तर या सावनीला मी सोडणार नाहीये, कोर्टाने आदेश दिला तरी सुद्धा हिचं काही हे संपतच नाहीये, ही या सगळ्यामध्ये आपल्या कुरघोड्या करतच ठेवते. यावरती सागर म्हणतो, हो आणि या सगळ्यामध्ये तिला साथ देणारं कोण आहे माहिती आहे का? या सगळ्यामध्ये साथ देणारा आहे हर्षवर्धन. हर्षवर्धननी या सगळ्यामध्ये आता तिची साथ दिले, दोघांना पण मी सोडणार नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, मग काय या दोघांच्या विरुद्ध ॲक्शन घेतलीच पाहिजे आणि माझ्या कुटुंबावरती कोणतंही संकट आलं तरी सुद्धा मी मध्ये ढाल बनून उभी आहे, मी बरी माझ्या दोन्ही मुलांना जाऊन देईन. असं म्हटल्यावर ती सई सांगायला लागते, हो मुक्ताई मी पण तुझ्यासारखीच डॅशिंग आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आदित्य, डॅशिंग आत्ता इथे म्हणते ही मी डॅशिंग डॅशिंग, अगं तिकडे आम्ही दोघं होतो ना तेव्हा काय भोकाड पसरला होता, मुक्ताई मुक्ताई. त्यावरती सई म्हणते आजी दादा, आणि सगळेजण हसायला लागतात. सई थोडीशी फुरगटते आणि त्यावरती मुक्ता सईला जवळ घेते आणि त्याच वेळेला मुक्ता सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का आज सई माऊने काय केलंय ते? म्हणजे खरं सांगायचं तर सई माऊने या सगळ्यामध्ये आता खूप मोठी आज कामगिरी केली. म्हणजे सई माऊला या सगळ्यामध्ये खूप खूप महत्त्वाचं काम करण्यासाठी बक्षीसच मिळायला पाहिजे. आणि मग मुक्ता सांगायला लागते की नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं आणि आता सईने कशा कशा तिच्या एक एक गोष्टी टाकल्या आणि त्यामुळे त्या क्लूपर्यंत आपण जाऊन पोहोचलो. यावरती मग आता इंद्रा सांगते, मग काय तूच तिला ट्रेन केलंस ना? यावरती मुक्ता सांगते, हो, आज जर का सई माऊने हे सगळं केलं नसतं ना तर कदाचित कदाचित मी या सगळ्यामध्ये आता तिथपर्यंत पोहोचूच शकले नसते. असं म्हणत मग मात्र ती सईला जवळ घेते आणि कुणी माझ्या सई माऊला काही बोलणार नाहीये असं सगळ्यांना दटावून सांगते. तोपर्यंत इकडे आता हर्ष दारू पिऊन पडलेला असतो आणि त्याला आता या सगळ्यामध्ये दारावरची बेल वाजते. बेल वाजल्यावरती ताबडतोब आता इकडे दार उघडण्यासाठी ज्या वेळेला त्याचा नोकर जातो तेव्हा आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना बघून त्याला चांगलाच धक्का बसतो. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हर्षवर्धन अधिकारी कुठे आहेत? त्यांना आम्ही अटक करायला आलोय. यावरती तो म्हणतो, सर हे ते. त्यावरती म्हणतात, चल बाजूला हो, आम्हाला त्यांना अटक करायची आहे. हर्षवर्धन आतून हे सगळं ऐकत असतो आणि तोपर्यंत तो पसार होतो. नोकर सांगतो, नाही आमचे साहेब घरात नाही आहेत. नोकराला पण बरोबर माहिती असतं काय कधी बोलायचं ते. मग हे सगळेजण घरात येतात, पोलीस आणि हवालदार, आणि इकडे तिकडे चेक करायला लागतात, पण हर्षवर्धन कुठेच दिसत नाही. तो त्याच्या मागच्या खिडकीमधून खाली उतरून पळून गेलेला असतो. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय रे कुठे आहेत तुझे साहेब? यावरती तो सांगतो, मी म्हटलं ना तुम्हाला साहेब इकडे नाही आहेत. यावरती पोलीस म्हणतात, मग काही इथे दारू तू पीत बसला होतास का? आता तो गडबडतो, पोलीस शोधतात पण हर्ष सापडत नाही. हर्ष आता लपून छपून इकडे तिकडे राहत असतो. त्याला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आपल्याला सावनीने बहुतेक अडकवलेलं दिसते. पोलीस त्याचा आजूबाजूला घराच्या ज्या वेळेला शोध घेत असतात त्यावेळेला हर्ष लपून बसतो आणि पोलीस माझ्या मागावरती लागलेत. याचा अर्थ इकडे आता सावनीने माझ्या विरोधात कंप्लेंट केलेली असणार आहे. सावनीने या सगळ्यामध्ये आता माझं नाव घेतलेलं असणार आहे. सावनीने नाव घेऊन मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. या सावनीला मी सोडणार नाही. मी तर हिची मदत करण्यासाठीच गेलो होतो ना, आणि हिने मला अडकवलं. या सावनीसोबत मी आता इकडे दोघांनाही, मुक्ता आणि सागर यांना पण सोडणार नाही. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आपल्या रूममध्ये असते आणि पाहते तर काय, आदित्य खूप उदास असतो. उदास आदित्यला बघून मुक्ताला खूप वाईट वाटतं कारण किती काही झालं तरी सावनी त्याची आई असते आणि त्यामुळे ती सांगते, आधी आधी बाळा मी एक गोष्ट सांगू का? यावरती आधी काही बोलत नाही, पण सई सांगते, सांग ना मुक्ता, ही गोष्ट सांग. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, आधी बोलत नाहीये बघ ना की गोष्ट सांग म्हणून, कशी काय मी गोष्ट सांगू? यावरती मग आता इकडे सई सांगते, आधी दादा अरे बोल ना, गोष्ट सांग ना. याच्यावरती तो सांगतो, ठीक आहे गोष्ट सांगतो. मग आता आदित्यला खुश करण्यासाठी मुक्ता आता एका गावातील सोनू आणि दीपू या दोघांची गोष्ट सांगते. मुक्ता सांगते, सोनू आणि दीपू शहरात असतात, त्यांनी एक बिझनेस सुरू केलेला असतो, त्यांना पैसे मिळतात. पैसे मिळवल्यावरती हे दोघं जण गावाला जातात. गावाला गेल्यावरती घर बांधायचे ठरवतात. घर बांधत असताना हे पैसे अचानकपणे समोर नको जायला म्हणून आता सोनूच्या मनामध्ये पाप येतं. सोनू हे सगळे पैसे लुबाडण्यासाठी दीपूला सांगतो की गावात जायच्या आधी आपण एका झाडाखाली हे पैसे लपवून ठेवूया. आणि दीपू एकदम साधा, तो पैसे लपवण्यासाठी होकार देतो. पण नंतर आता सोनू लबाड आधीच जाऊन ते पैसे काढतो. त्यानंतर दीपू आता सोनूकडे येतो, सोनू आपण घर बांधायचं होतं ना, तर पैसे मला हवेत, चल आपण पैसे काढूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सोनू आणि दीपू खणाला तर झाडाखाली पैसे कुठे ठेवलेत ते, पण त्या ठिकाणी पैसेच नसतात. मग आता इकडे दीपू सांगतो, सोनू तू माझे पैसे घेतलेस. सोनू नकार देतो. मग ते दोघं जण गावच्या पंचायतीत जातात. पंचांना माहिती असतं की सोनू हा मुळातच लबाड आहे, त्यामुळे पंच सांगतात, ठीक आहे, आपल्याकडे एक युक्ती आहे. म्हणजे कसं आहे, आपल्या इथलं हे झाड आहे ना खूप पुरातन आहे आणि ते झाड बोलत असतं, त्यामुळे ते झाड ज्या वेळेला बोलतं ते सांगेल की कोणी पैसे चोरलेत आणि काय चोरलेत ते. मग काय, सोनू थोडासा गडबडतो, खरंच झाड बोलतंय की काय. मग तो आपल्या वडिलांना सांगतो, तुम्ही एक काम करा, ज्या वेळेला पंच आता झाडाला विचारायला येतील ना तेव्हा तुम्ही झाडावरती लपून बसा. लपून बसल्यावरती तुम्ही आता सांगायचं आहे की दीपूने पैसे घेतले, सोनू निर्दोष आहे. असं म्हणत सोनू आपल्या वडिलांना झाडावरती बसवतो. दुसऱ्या दिवशी पंच तिकडे जातात. पंच गेल्यावरती मग आता पंच या सगळ्यामध्ये आता चौकशी करायला लागतात झाडाजवळ. तर त्याच वेळेला सोनूचे बाबा तिकडून बोलतात की दीपूने चोरी केले. पंच झाड हलवतात, सोनूचे बाबा खाली पडतात. त्यानंतर मग ते सांगायला लागतात, नाही नाही, खरं तर चोरी सोनूनेच केलेली आहे, दीपूला अडकवण्यासाठी त्यांनी मला वरती बसवलंय. असं म्हटल्यावरती मग पंच निर्णय घेतात की सोनूने दीपूचे पैसे तर परत द्यायचेच आहेत, पण स्वतःचे सुद्धा सगळे पैसे हे दीपूला देऊन टाकायचे आहेत. सोनू माफी मागतो. असं म्हणत गोष्ट सांगत सांगत मुक्ता आता आदित्यला झोपवण्याचा प्रयत्न करते. सगळं सगळं सागर पाहतो आणि मुक्ताला बाहेर बसवतो आणि म्हणतो, खरंच एक आई आपल्या मुलांसाठी काय करू शकते ना हे मी आज बघितलेलं आहे. खरंच प्रत्येक वेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला कशा पद्धतीने आता समोर उभे राहिलात हे मी बघितलंय. त्यामुळे खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. पण या सगळ्यामध्ये फक्त मुलांसाठीच का?
नवऱ्यासाठी काहीच नाही का? असं म्हणत तो आता मुक्ताच्या जवळ जातो. मुक्ता त्याला स्टॅच्यू करते आणि लांब जाते आणि मग ती काहीतरी गिफ्ट घेऊन येते. गिफ्ट घेऊन आल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, गिफ्ट माझ्यासाठी? यावरती मुक्ता म्हणते, नाही, आदित्यसाठी. त्यावरती मग आता सांगायला लागतो इकडे सागर, अच्छा, म्हणजे सगळं जे काही आहे ते आदित्यसाठी, या नवऱ्यासाठी काहीच नाही का? यावरती मग मुक्ता सांगते, मग काय, हे मुलं पण आपलीच आहेत ना. सागर म्हणतो, मला कळतंय, म्हणजे या सगळ्यामध्ये ना आदित्य खूपच उदास आहे, आदित्यला खूपच आता त्रास होतोय, हे सगळं मला माहिती आहे आणि त्यासाठी तुम्ही हे सगळं करताय ना, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यावरती मग आता सांगायला लागते मुक्ता, कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता म्हणजे आदित्यचं सावनीवरती खरंच प्रेम आहे, आदित्य सावनीवरती निर्मळ प्रेम करतो, पण ही सावनी लबाडबाई आहे, ती या सगळ्यामध्ये आता आदित्यचा फक्त आणि फक्त वापर करती आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला आदित्यची जरा जास्त काळजी वाटते. यावरती सागर म्हणतो, फक्त मुलांचा विचार करू नका, हा नवरा इकडे आहे, नवऱ्याचा पण विचार करा. आणि पुन्हा एकदा तो मुक्ताला जवळ घ्यायला येतो, तर मुक्ता त्याला स्टॅच्यू करते आणि स्वतःहून ती आता आधी इकडे सागरच्या जवळ जाते. सागरच्या जवळ गेल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे सागरला ती स्टॅच्यू करते. स्टॅच्यू करून ती आता सागरच्या जवळ येते, सागरला किस करते आणि मग काय, मग सागर एकदम फ्लॅट होतो, तसाच उठतो, नाचायला लागतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काय करताय? यावरती मग आता सागर सांगायला लागतो, हवेत आहे मी, हवेत हवेत तरंगतोय असं म्हणत मग आता इकडे सागर हवेत तरंगतोय, इकडे मुक्ता त्याच्याकडे पाहते आणि दोघांचं एकदम रोमॅन्टिक लाईफ आता चालू झालेलं असतं. दोघं जण एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. दुसऱ्या दिवशी मुलांना घेऊन ते फिरायला निघालेले असतात. दोघे मुलांना एकवीरा आईच्या दर्शनाला घेऊन गेल्यावरती मग आता पार्कच्या दिशेने ते जाणार असतात. हर्ष त्या दोघांना आता इकडे त्रास देण्यासाठी किंवा त्या सगळ्यांना ॲक्सिडेंट घडवण्यासाठी त्यांचा पाठलाग करत असतो आणि या सगळ्यामधून आता इकडे मुक्ता आपल्या मुलांचं कसं रक्षण करणार हे मात्र पाहणं रंजक.